अहो, आमच्याकडे लोक ढसाढसा रडतायत. आमच्या भागामध्ये लोक ढसाढसा रडतायत. त्यांना रात्रंदिवस झोप नाही. आईवडिलांना रात्रंदिवस झोप नाही, डोळ्याला डोळा नाही त्यांच्या. इतके चिंताग्रस्त आहेत की काय करावं. रात्रंदिवस झोप येत नाही त्यांना. मी पाहिलेले ढसाढसा रडताना, आईवडील ढसाढसा रडताना मी पाहिलेले आहेत. भयानक परिस्थिती आमच्या भागामध्ये, अशी भयानक परिस्थिती आहे. पाहतसुद्धा नाही त्यांची परिस्थिती, अशी परिस्थिती. रात्रंदिवस त्यांना झोप नाही, काय करावं त्यांनी. नमस्कार मंडळी, मी राजेंद्र सुरोसे, बिंधास ब्लॉग या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी सहज तुमच्यासोबत गप्पा मारायला आलेलो आहे. तर मित्रांनो, गप्पा अशा आहेत की आज प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये अशी स्थिती झालेली आहे की प्रत्येक आईवडील म्हणतायत आमच्या मुलाचं लग्न होत नाही, आमच्या मुलाचं लग्न होत नाही, काय करावं. लोक मुली देत नाहीत, लोकांच्या अपेक्षा खूप आहेत. नोकरीवाला पाहिजे, त्याला पगार चालू पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, स्वतःचा फ्लॅट असा शहर ठिकाणी फ्लॅट पाहिजे. जर प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. तर असे काही काही मुलं आहेत वा शेतकऱ्याचे, त्यांना जॉब नाही तर ते शेती करतायत, पण त्यांचे लग्न होत नाही. तर भरपूर माझ्याकडे कमेंट आल्या, आमचे पण मुलांचे लग्न होत नाही. तर तर स्वतः तुमच्यासोबत बोलावं म्हटलं, असं का होतं आहे, कशामुळं होतं आहे. तर मी एका सहज असं मुलीच्या पालकाला विचारलं का तुम्ही का मुलगी देत नाहीत बा. तर त्यांचे म्हणणं असं होतं की <clears throat> मुलगी द्यायला काय हरकत नाही, पण मुलगा नोकरीला पाहिजे, त्याच्याकडे पैसा पाहिजे, जमीन पाहिजे, फ्लॅट पाहिजे. जमीन पाहिजे तर मग शेतीत काम करायला मुलगी का देत नाही? तर जमीन तर पाहिजे, मग शेती कशासाठी पाहिजे? तर हा हा एक मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, मुलगा हा बावीस बावीस तेवीस वर्षी लग्न करतो, हे तर माहिती आहे तुम्हाला. तर बावीस तेवीस वर्षामध्ये मुलगा काय करणार आहे? पैसा कमावणार आहे का फ्लॅट घेणार आहे का गाडी घेणार आहे? काही की बावीस वर्षात बावीस तेवीस वर्षामध्ये मुलगा काही करू शकत नाही. त्यामुळे आता हा मोठा प्रश्न आहे. प्रत्येकाला वाटतं नोकरी असावं, गाडी असावं, बंगला असावं, पण बावीस तेवीस वर्षामध्ये मुलगा काय करणार आहे? काहीच करू शकत नाही. बावीस वय त्याचा शिकण्यामध्ये जातं, खेळण्यामध्ये जातं. असे काही भरपूर प्रसंग आहेत. पण आता प्रत्येक मुलाच्या आईवडिलाला हा प्रश्न पडलेला आहे की आपल्या मुलाचं लग्न कसं होईल. त्यांना रात्रंदिवस झोप लागत नाही, काय करावं, लग्न होत नाही. कोणी म्हणतच नाही मुलगी आमच्याकडे आहे म्हणून, आणि असली तरी ते म्हणतात नोकरीला पाहिजे, नवरदेव नोकरीला पाहिजे. त्यांना नोकऱ्या तरी कुठून देणार? आणि शेतकऱ्याच्या मुलांचं कसं होणार? जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांच्या मुलाचं अवघड आहे. शेतकऱ्याला लोक मुली द्यायला नकोच म्हणतायत. असं का म्हणतायत लोक काही कळत नाही. काम करायला नको वाटतं, त्यांच्या मुलींना काम नाही केलं पाहिजे. आणि त्यांच्या त्यांच्या मुलाला मुलगी कोण देणार मग? त्यांचा मुलगा तरी जे म्हणतायत आमची मुलगी नोकरीवाल्याला द्यायची, पण त्यांचा एक मुलगा आहे ना, तो मुलगा नोकरीला आहे का त्यांनी ते पण लक्षात घेतलं पाहिजे. आपण जर शेतकऱ्याला जर मुलगी जर नाही दिली तर आपल्या मुलाला कोण देणार? आपणही शेतकरीच आहोत. आपला मु शेतकरी नसला तरी समजा आपला मुलगा नोकरीला नाही, मग आपल्या मुलाला कोण मुलगी देणार? हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी लक्ष बाकीचं काही विचार डोक्यात न आणता शेतकऱ्याला मुलगी दिली पाहिजे. कारण आपलाही मुलगा नोकरीला नाही हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपल्याला कोणीतरी असंच म्हणणार आहे का नोकरीला पाहिजे. आपला मुलगा जर नोकरीला जर असला तर आपण म्हणू शकतो माझी मुलगी नोकरदाराला द्यायची. पण आपला मुलगा शेती करतोय, आपला मुलगा बेरोजगार आहे, तर या मग आपल्या मुलाचं कसं होणार हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि शेतकऱ्याला मुली दिल्या पाहिजेत. बाकीच्या समजा नोकर घरानं नोकरदार असलं तरी त्यांचे काही मुलं नाही लागत नोकरीला, त्यांना त्यांची पण तशीच पंचायत आहे काही काहींची. घरचे गडगंज संपत्ती असो, मुलगा काहीच करत नाही आणि तरी पण त्यांना मुलगी नको म्हणतात द्यायला. तर हा प्रश्न भरपूर कठीण आहे. याच्यातून काही मार्ग निघायला मार्ग मोकळा नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्यासोबत गप्पा मारायला सहज मनात विचार आला की बा असं नाही व्हायला पाहिजे. प्रत्येकाने विचाराच्यावर विचार केला पाहिजे. कारण प्रत्येकाला नोकरीवाला नाही भेटू शकत आणि भेटला तरी बी गडगंज पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, भरपूर पैसा आहे, पण तो व्यवस्थित असं असं कशावरून? पैसा भरपूर भेटेल तुम्हाला, पण तो मुलगा व्यवस्थित असं असं कशावरून? त्याला व्यसन असू शकतं पैसा असल्यावर, तो व्यवस्थित त्याचं वागणं नसू शकतं, दारू पिणारा असू शकतो, मावा खाणारा असू शकतो आणि काही काही पुड्या खाणारा असू शकतो. तसं सांगता येत नाही, पैशावाल्याचं सांगता येत नाही. कारण ज्याच्याकडे जास्त पैसा आहे त्याला मी नावं ठेवत नाही, पण माझ्या असं आढळून आलं म्हणून सांगतो, ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे त्यांच्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मुलं व्यसने व्यसनाधीन येतात. त्यांच्याकडे पैसा असल्यामुळे त्यांना पैशाची किंमत कळत नाही आणि पैसा असल्यामुळे त्यांना व्यसन शंभर टक्के लागतं असं माझ्या पाहण्यात आलेलं आहे म्हणून सांगतो तुम्हाला. कारण शेतकऱ्याचं असं आहे, शेतकऱ्याला रात्रंदिवस कष्ट करून पैसा कमावा लागत असतो, त्यामुळे त्याला पैशाची जाणीव असते, त्याच्यामुळे तो कुठलंही व्यसन करीत नाही. त्याला व्यसन करण्याचे विचार पण तो डोक्यात आणू शकत नाही, कारण त्याला एक एक पैशाचा त्याला जाण असते. कारण किती या एका पैशाला कमायला किती कष्ट लागत आहेत, किती देह झिजावं लागतो हे शेतकऱ्याच्या मुलाला माहिती असतात. म्हणून शेत जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के तरी शेतकऱ्याचे मुलं व्यसनाधीन नाही येतं असं मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो. नाही येतं माझ्या तालुक्यात शंभर पंच्याण्णव टक्के मुलं नाही येत शेतकऱ्याचे व्यसनाधीन नाही येतं. तसं प्रत्येकाने मुलीच्या आईवडिलांनी विचार केला पाहिजे, शेतकऱ्याला मुलगी द्यायची का नाही, का नोकरदारालाच द्यायची. पण एक ना तुम्हाला मी शंभर टक्के सांगू शकतो, शेतकरी मुलगा हा एकदम तुमच्या मुलीला आयुष्यभर आनंदामध्ये सांभाळेल, कारण याची गॅरंटी मी देऊ शकतो. कारण शेतकऱ्याच्या मुलाला जाण असते, प्रत्येक गोष्टीची गरिबीची जाण असते, त्याच्यामुळे तो चांगलीच वागणूक देणार. आणि नोकरदार तुम्ही किती पैसा असू द्या, नोकरदाराला नाव ठेवत नाही बरं का मी, पण किती पैसा असू द्या, पण त्यांचं कसं असतं, ज्या नोकरदाराचं पैशावाल्याचा पैसा जीव जास्त असतो, त्यांचा जीव माणसात नसतो, त्यांना पैसा हेच सर्वस्व वाटत असतं. त्याच्यामुळं प्रत्येक मुलीच्या वडिलांनी याच्यावर विचार करा.
माझ्या सहज मनात असा विचार आला म्हणून तुमच्यासोबत मी बोलायचा प्रयत्न केला. त्यामुळं प्रत्येकाने याच्यावर विचार करा, शेतकऱ्याला मुलगी द्यायची का नोकरदाराला द्यायची का पैशावाला जास्त पैशावाल्याला द्यायची. आपली मुलगी कुठं सुखी राहील, कुठं चांगली राहील, कुठं दुःखी राहील याचा विचार अवश्य करावा प्रत्येक मुलीच्या आईवडिलांनी. तर मित्रांनो, माझे दोन शब्द कसे वाटले तुम्हाला, दोन शब्द कसे कसे वाटले हे नक्की कमेंटद्वारे सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच छोटे छोटे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला माझे दोन शब्द कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका, कारण आणि माझे विचार तुमचे विचार असे प्रत्येकापर्यंत पोहोचले पाहिजे तर एकमेकाविषयी. आणि शेतकऱ्याच्या मुलाचा काही तोडगा निघाला तर निघू शकतो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि तोपर्यंत राम राम.